पुर्व तयारी न करता असा हा जाळीदार कुरकुरीत डोसा तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. मुलांच्या डब्यासाठी असो, हलक्या फुलक्या भुकेसाठी असो, हा पटकन तयार होतो. ज्वारीच्या पिठापासून हा आपण बनवतोय, त्याच्यामुळे हेल्दी तर आहेच, शिवाय चवीलाही अतिशय छान लागतो. चला तर मग हा मस्त कुरकुरीत जाळीदार डोसा कसा करायचा ते पाहूया. नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमच्या संगीतास कुकिंग या चॅनलवरती. तर मी इथे हा ज्वारीच्या पिठाचा डोसा तयार करण्यासाठी एक वाटी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता कोणतंही साहित्य घेताना कोणत्याही वाटीनं किंवा एखाद्या मेजरिंग कपनं मोजून घ्यायचं, म्हणजे कोणताही पदार्थ असू द्या अगदी अचूक तयार होतो. ज्वारीचं पीठ म्हटलं की गव्हाच्या पिठाच्या मानानं हे थोडंसं आपल्याला जाडसर दळावं लागतं, त्याशिवाय ह्याची भाकरी व्यवस्थित बनवता येत नाही. तर ह्याच थोड्याशा जाडसर पिठापासून मस्त कुरकुरीत डोसा तयार होतो. तर एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर त्याच वाटीने अर्धा वाटी मी इथं रवा घेतलेला आहे. आता बारीक रवा, मोठा रवा, कोणताही रवा तुम्ही इथं वापरू शकता. मी बारीक रवा घेतलेला आहे अर्धा वाटी. तर एक ग्लासभर पाणी मी घातलेलं आहे. आता ह्याचं व्यवस्थित आपल्याला पातळ मिश्रण असं करायचं आहे. आता इथं मी पाणी घातलेलं आहे, पण तुम्ही पाण्याऐवजी दह्याचा किंवा ताकाचा वापर केला तरी पण चालेल. वाटीभर दही घेतलं आणि नंतर हे मिश्रण पाण्यामध्ये व्यवस्थित असं घट्टसर मिक्स करून घेतलं तरी पण डोसे आहेत ते मस्त चवीला छान अगदी तयार होतात. तर हे पहा, असं मस्त बॅटर मी ते इथं तयार करून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, अगदी एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हे 10 ते 15 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे ह्याच्यामध्ये जो रवा आहे तो मस्त फुगून तयार होईल आणि ह्याच्यापासून जे डोसे तयार होतात ते छान असे कुरकुरीत आणि मस्त जाळीदार तयार होतात. तर इथे काही भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकायला घेऊया. तर मी इथं घेतलेले आहे थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी थोडासा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, थोडंसं गाजर आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. लहान मुलांसाठी बनवताय तर तुम्ही इथं मिरच्या नाही वापरल्या तरी पण चालतील. तर हे व्यवस्थित आपल्याला बारीक करायचं आहे. सुरीने तुम्ही बारीक करून घ्या, नाहीतर असं चॉपरने व्यवस्थित असं बारीक करून घ्या. असं चॉपरनं बारीक केलं ना की सगळ्या भाज्या अगदी एकसारख्या बारीक होतात. आता इथे मी ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्याच्यामधली एखादी तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही नाही घेतली तरी पण चालेल, किंवा एखादी जर तुम्हाला इथे ॲड करायची असेल तर ती पण तुम्ही इथं करू शकता. तर हे व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला एखादी पालेभाजी जर घालायची असेल तर ती पण तुम्ही घालू शकता. पालेभाजीने पण मस्त हे डोसे आहेत ते तयार होतात. तर हे पहा, चॉपरने अगदी एकसारख्या भाज्या आपण कट केलेल्या आहेत. अशा चॉपरनी कट केल्या की आपला वेळ पण वाचतो आणि भाज्या अगदी एकसारख्या बारीक होतात. तर 15 मिनिटांसाठी ठेवलेलं मिश्रण आपण आता परत घेऊया. मस्त भिजलेलं आहे, रवा पण चांगला भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण आपल्याला हे मिश्रण ठेवायचं नाही. आता हे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर ज्या भाज्या आपण कट करून ठेवल्या होत्या त्या इथे घालून घेऊया. आता ह्या भाज्या घातल्यानंतर इथे मी अगदी बारीक पालक कट करून घेतलेला आहे, तो इथं मी टाकलेला आहे. तुम्ही पालक, मेथी, कोथिंबीर किंवा कढीपत्त्याची पानं पण जरी बारीक करून टाकलीत ना तरी हे मस्त टेस्टी अगदी तयार होतो. तर सुके मसाले मी इथं घालून घेतलेले आहेत. थोडीशी धणा पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, चवीप्रमाणे इथं मी मीठ घातलेलं आहे. लहान मुलांसाठी बनवताय तर तिखट घालू नका किंवा मिरची पण तुम्ही इथं नाही घातली तरी पण चालेल. मस्त डोसे तयार होतात. तर हे व्यवस्थित सगळे मसाले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये हलवून घेऊया. भाज्या आणि मसाले घातले की ह्या डोश्याला मस्त अशी चव येते. हे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर आहे, तर आपल्याला इथं थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण घट्टसर मिश्रणापासून जर आपण डोसे तयार केले तर ते नरम पडतात, म्हणजे कुरकुरीत होत नाहीत. पण आपल्याला हे डोसे कुरकुरीत तयार करायचे आहेत तर हे बॅटरमध्ये आपल्याला थोडंसं इथं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे मिश्रण पातळ झालं की त्याच्यापासून जे डोसे आपण तव्यावरती टाकू ते अगदी जाळीदार तयार होतात. तर हे पहा, एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला इथं ठेवायची आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. या पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण ह्याचे डोसे तयार करायला घेऊया. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि हलकंसं तव्याला तेल लावून घेतलं. आता शक्यतो नॉनस्टिक तव्याचा इथं तुम्ही वापर करा, म्हणजे डोसे व्यवस्थित अगदी छान असे तयार होऊन निघतात. तर तेल लावल्यानंतर बॅटर आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि नंतरच तव्यामध्ये टाकायचं. तव्यामध्ये बॅटर टाकताना पण असा वरती हात करून टाकायचं, म्हणजे मस्त त्याला जाळी पडते आणि छान असा डोसा आपला व्यवस्थित असा तयार होतो. थोडासा सुकला की त्याला वरून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल, बटर तुम्हाला जे काय लावायचं असेल तर तुम्ही लावून घ्या. तर मी इथं थोडंसं तूप लावून घेते. वरून सुकल्यानंतर असं तूप लावलं की छान असा डोसा साईडून व्यवस्थित असा तयार होऊन निघतो. तर डोसा तव्यामध्ये टाकताना जे बॅटर आहे ते व्यवस्थित अगदी खालपासून तळापासून हलवून घ्यायचं, नाहीतर पीठ अगदी खाली राहतं आणि पाणी वरती येतं. तर व्यवस्थित हलवून घेतल्यानंतरच आपल्याला हे तव्यामध्ये टाकायचं आहे. थोडासा वरून सुकला की हा परत उलटी करायचा आणि दोन्ही बाजूनी छान कडकडीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर हा डोसा बनवणं अतिशय सोपं आहे, तुम्ही काही वेळातच हा तयार करू शकता. लहान मुलांच्या डब्यासाठी असू द्या, हलक्या फुलक्या भुकेसाठी अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. छान असा कुरकुरीत तयार होतो. ज्वारीच्या पिठापासून आपण हा बनवतोय, त्याच्यामुळे खायला तर चवीला तर चांगला आहेच, शिवाय हेल्दी पण आहे. तर मस्त डोसा आपला पहिला तयार झालेला आहे. याच पद्धतीनं दुसरे पण डोसे आहेत ते अशाच पद्धतीनं आपण टाकून घेऊया. तर तव्याला थोडंसं तेल लावून तुम्ही नाही घेतलं तरी पण चालेल, कारण नॉनस्टिक तव्याचा आपण इथं वापर करतोय. तर बॅटर टाकताना तव्यामध्ये टाकताना मात्र असा वरती हात करून टाकायचं, म्हणजे डोस्याला चांगली जाळी पडते.
याच पद्धतीनं
सगळे डोसे आपण तयार करणार आहोत. तर बऱ्याच वेळेला काय होतं, हे डोसे बनवताना ते नरम पडतात आणि शेकवायला थोडासा जास्त वेळ लागतो. जे तुम्ही ज्वारीचं पीठ वापरताय ते जर खूप बारीक दळलेलं असेल तर ते बारीक दळलेल्या पिठापासून पण हे डोसे आहेत ते व्यवस्थित येत नाहीत. तर ज्वारीचं पीठ घेताना थोडंसं आपल्याला जाडसर दळलेलं घ्यायचं आहे, त्याच्यापासून हे डोसे अगदी तुम्हाला अजिबात न फेल होणारी रेसिपी आहे. मस्त टेस्टी अगदी छान असे कुरकुरीत डोसे आहेत ते तयार होतात.
तर हे व्यवस्थित डोसे सगळे आपण तयार केलेले आहेत. तर ही मस्त कुरकुरीत डोशांची Recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही Recipe आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सिंपल रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा आणि संगीतास कुकिंग या तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या पद्धतीनं हा Jwaricha Dosa आहे तो तुम्ही नक्की तयार करा.